पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आपल्या जबाबदारीचा आज पहिला दिवस एका वेगळ्याच पद्धतीनं साजरा केला. Pune पोलिसांनी आज शहरातल्या नामचीन गुंडांची चक्क ओळख परेड केली. यात गजानन मारणे या कुख्यात गुंडाचाही समावेश होता. काहीच दिवसांपूर्वी अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार गजा मारणेला भेटले होते. त्याच गजा मारणेची Pune पोलिसांनी आज जाहीर परेड केली. पाहुयात स्पेशल रिपोर्ट.
पुण्यातल्या गुंडांना पोलिसांचा दणका. सरकारची नाचक्की झाल्यावर Pune पोलीस ॲक्शन मोडवर. नामचीन गुंडांना आयुक्त अमितेश कुमार यांचा दम.
कायदेशीर कारवाई होईल. त्यामुळे मला वाटतंय फार शॉर्टमध्ये या सूचना आहेत आणि तुम्हाला त्या समजल्या असतील. समजले सगळ्यांना?
ही दृश्य आहेत Pune पोलीस आयुक्तालयातली. गजा मारणे, निलेश घायवळसह सर्वच टोळ्यांचे डॉन, दादा, भाई, भाऊ वगैरे मंडळी एका रांगेत उभी. पोलीस अधिकारी सांगतील त्या गोष्टीला हे दादा, भाई, डॉन गुमान मान हलवत असल्याचं चित्र.
इंस्टा रील्स तुम्ही तुमच्या पोरांनी अजिबात टाकायच्या नाही, कळलं ना? तुम्ही टाकता आणि बाकी सगळे कामाला लावता. तुम्ही तुमचे बाकीचे फॉलोअर वाढणार, हे वाढणार आणि तुम्ही मग ते काहीतरी करणार, ते काहीतरी उद्योग करणार.
ते सगळ्यांना सांगून ठेवायचं.
इंस्टा तर एकदा तुमच्या फॉलोअरनी काय काय केला, काय गुन्हा केला तर तुला घेऊन टाकणार, समजलं ना? अजिबात चालणार नाही असलं.
पुण्याच्या अंडरवर्ल्डमधला कुख्यात डॉन गजा मारणेला पोलिसांनी पहिल्या रांगेत उभा केला. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारची भेट गजा मारणेने काही दिवसांपूर्वी घेतली. त्यानंतर सरकारवर चांगलाच हल्लाबोल झाला होता. गृहमंत्री फडणवीस यांच्यावरही चांगलीच टीका झाली होती. नागपूरवरून पुण्यात आलेले पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुण्यात सूत्र हाती घेतल्यावर गुन्हेगारीच्या Pune पॅटर्नला दिलेला हा जोरदार पहिला धक्का.
लक्षात ठेव, ताब्या मारायचे, लपडी करायचे नाहीत.
उगाच काहीतरी आपले
बिलकुल बंद.
आणि कुणाच्या इकडे कोथरूड बिथरूडवाल्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिला आणि तुला वाटलं मी बाहेर झालोय तर ते सोडून दे विषय.
विषय सोडायचा आता.
समजलं का तुला?
ऑलरेडी तक्रारी यायला लागल्या.
ते कानातलं बिनातलं काढून टाक आणि जर का रील बिल
रील्स तुझं हे तुझ्यावरती सर्वेलन्स आहे हा टिप्या.
तुझी जबाबदारी आहे. परत दिसले तर सगळे कोणासोबत आहे?
ही वेगळी गँग आहे, हे ह्याच्या ही गँग आहे.
तुझ्यावरती लक्ष आहे, लक्षात राहू दे.
पुण्याच्या अंडरवर्ल्डमधील सर्वच गुंडांची आज Pune पोलिसांनी परेड घेतली.
मारणे समजलं का? बाकी कोण अजून? पोटे समजलं का? कुठलाही इथून पुढे गुन्हा करायचा नाही. पहिली इन्स्ट्रक्शन सीपी सरांचा क्लिअर कट तुम्हाला मेसेज अजेंडा आहे, समजलं?
त्याचबरोबर कुठल्याही गुन्ह्याला तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा द्यायचा नाही, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्याच्यात सहभागी व्हायचं नाही. त्याचबरोबर तुम्ही काय हे गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारे जे काही व्हिडिओ बनवता आणि रील्सला टाकता, इन्स्टाला टाकता, व्हॉट्सअपला टाकता, स्टेटस ठेवता, ते तुम्ही ठेवायचे नाहीत. आणि त्याचबरोबर तुमचे कुठलेही गुन्हेगारीचे उदात्तीकरण करणारे व्हिडिओ हे अजिबात शेअर नाही झाले पाहिजेत. जर ह्या गोष्टी बेकायदेशीर झाल्या तर त्याला तुमच्यावरती एकशे सात सीआरपीसी, एकशे दहा आहे तुमच्यावरती तडीपारी, एमपीडी आहे. वेळ प्रसंगी जर तुम्ही तसा गुन्हा केला तुमच्यावरती मोक्काप्रमाणे पण कायदे कायदेशीर कारवाई होईल. त्यामुळे मला वाटतंय फार शॉर्ट मध्ये या सूचना आहेत आणि तुम्हाला त्या समजल्या असतील. समजले सगळ्यांना? हातवरती करा, हातवरती करा. का समजले का? नाही समजलं कोणाला? ज्याला नाही समजलं त्याने हातवरती करा. त्याच्यामुळे हे परत सूचना ह्या लास्टच दिल्या जातील, आता परत सूचना दिल्या जाणार नाही. आणि कुठलंही काही रील्स आणि ह्याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी उदात्तीकरण करणारा कुठला व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल. एवढ्याच आमच्या चार पाच सूचना आहेत, तुम्ही ते फॉलो करावं लागतील. ठीक आहे, समजलं? समजलं का तुम्हाला?
त्यांच्याकडनं इतंभूत माहिती जो काय आमचा डोजियरचा फॉर्म आहे तो फॉर्म आम्ही पूर्णपणे भरून घेतलेला आहे आणि त्यांना जे काही गुन्हेगारीचं उदात्तीकरण किंवा काही गुन्हेगारी कृत्य त्यांच्याकडनं घडू नये म्हणून त्यांना प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स म्हणून आणि त्या ज्या काही लिगली सूचना आहेत त्या आम्ही त्यांना दिलेल्या आहेत, त्यासाठी आम्ही त्यांना बोलवलं होतं.
रस्त्यावरच्या मारामाऱ्या आणि सोशल मीडियावरचे रील यातून हे पुणेरी गुंड चांगलीच दहशत माजवत होते. मात्र Pune पोलिसांनी त्यांना दणका दिलाय.
बिलकुल काय टाकाय नाही रील्स बिल्स काय. आम्ही भाई आणि आम्ही नानापेठची कंपनी, आमची कंपनी, ए कंपनी आणि बी कंपनी, असलं काय टाकाय नाही, लक्षात ठेव.
अर्थात हे एवढं सहज झालंय असं समजण्याचं कारण नाही. गेल्या काही दिवसात हे गुंड मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचल्याचं उघड झालं आणि सरकारची चांगलीच नाचक्की झाली होती. Pune पोलीस आयुक्तालयातली ही परेड हा त्या डॅमेज कंट्रोलचा भाग असल्याचं बोललं जात आहे. निलेश घायवळने तर थेट मंत्रालयात रील करत सोशल मीडियावर व्हायरलही केलं. गुंड निलेश घायवळ हा आधी गजा मारण्याच्या टोळीत गुंड म्हणून काम करायचा. त्याच्यावर पुण्यात हत्या, हत्येचा प्रयत्न, बेकायदेशीर शस्त्र बाळगणं, मारामारी असे गुन्हे नोंदले आहेत. सुतारवाडीत घायवळची दहशत होती. मात्र गजा मारणेशी बिनसल्यावर मारणे गँगने घायवळवर दोनदा जीवघेणे हल्ले केले. त्याचं प्रत्युत्तर घायवळ टोळीनेही दिलं. अखेर दत्तवाडीत गुंड सचिन कुडलेची निलेश घायवळ आणि साथीदारांनी रस्त्यात पाठलाग करत फिल्मी स्टाईलने हत्या केली. कुडलेच्या हत्येनंतर घायवळसह सव्वीस जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई झाली. साक्षीदार उलटल्याने दोन हजार एकोणीस मध्ये निलेश घायवळ तुरुंगातून सुटला. इतर गुन्ह्यातही त्याला जामीन मिळत गेला आणि दोन हजार तेवीस मध्ये तो अखेर तुरुंगातून बाहेर आलाय.
मूळ गाव असलेल्या जामखेड तालुक्यात सध्या तो राजकारणात सक्रिय होण्याच्या प्रयत्नात आहे. त्यातूनच तो आमदार संतोष बांगर यांच्या संपर्कात आला आणि त्यांच्यामार्फत थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचला.
खून, दरोडे, बलात्कार या संदर्भातले जामिनावर सुटलेले किंवा जामिनावर खास बाहेर काढलेले या गुंड टोळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून नक्की काय चर्चा करतायत? या गुंड टोळ्यांचा वापर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी हे मुख्यमंत्री आपले करणार आहेत का, की उद्याच्या निवडणुकीमध्ये विरोधकांची मुर्दे पाडण्यासाठी करणार आहेत? गेल्या महिनाभरामध्ये वर्षा बंगल्यावर आणि मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर ज्या त्यांच्या राजकीय बैठका होत आहेत असं म्हणतायत ना, त्या फक्त गुंड टोळ्यांच्या म्होरक्यांबरोबर बैठका बैठका होत आहेत. आणि महारा मुंबईतला एक माजी पोलीस अधिकारी हे सगळं घडवून आणतो आहे.
यांचे सगळे मंत्री हे संपूर्ण चौफेर वागताना दिसत आहेत, चौफेर उधळताना आपल्याला दिसत आहे. खुद्द मुख्यमंत्र्याला भेटायला गेलेला एक गुंड मंत्रालयात रील तयार करतो आणि बाकीचे लोक लाईनीत मरतात. लाईनीमध्ये बाकीच्या लोकांना उभं केलं जातं आणि गुंडांना थेट प्रवेश. गुंडांना सोबत घेऊन किंवा त्यांना भेटण्याची का गरज पडत आहे याचा खुलासाही Maharashtra च्या जनतेपुढे करावा अशी आमची मागणी आहे.
तडीपार लोकांना तडीपारी रद्द करून निवडणुकीमध्ये त्यांचा त्यांचं सहकार्य घेऊन कसब्याच्या निवडणुकीमध्ये मंत्र्यांबरोबर फिरताना आपण त्या लोकांना, तडीपार लोकांना पाहिलेलं होतं. त्या पद्धतीचा आक्षेपही आम्ही घेतलेला होता. हे गुंडा गुंड्यांचं सरकार आहे, हे तडीपारांचं सरकार आहे. त्यामुळे एखाद्या या सरकारमधल्या खासदाराचं तडीपार आणि गुंड फोटो छापत असतील, त्यांचे फोटो दिसत असतील तर हे काही नाविन्य नाही.
एकीकडे भाजप आमदार गणपत गायकवाडांचा भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार, त्यानंतर आमदार गायकवाड यांचे मुख्यमंत्र्यांवर गंभीर आरोप. हे आरोप झाल्यावर अवघ्या काही तासातच गुंडासोबत थेट मुख्यमंत्र्यांचे फोटो. सारवासारव करताना सत्ताधाऱ्यांची अडचणच होतीये.
आज वर्षा बंगल्यावर सर्वसाधारण माणूस पण जातो आणि त्याच्या काय अडचणी असतील, त्याचे जी समस्या असेल ती तिकडं मांडतो. मंत्रालयामध्ये पण पाठीमागच्या काळामध्ये आपण जर बघितलं असेल तर इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी व्हायची. गुंड प्रवृत्ती ही गुंड प्रवृत्ती असते, त्याचं कोणीच समर्थन करणार नाही. आणि आपण बघितलं असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचं धोरण आपल्या सरकारचं त्या ठिकाणी आहे. परंतु लगेच इतक्या किरकोळ गोष्टीचा त्याचं काही बाऊ करणं, आता जे असा आरोप करत असतील त्यांच्यासोबत पण असे शेकडोने फोटो आपल्याला दाखवता येतील.
संजय राजाराम राऊतचं आणि निलेश पराडकर नावाच्या टिळकनगरच्या गुंडाचे काय संबंध आहेत ह्याबद्दल पण जरा त्यांनी थोडं विश्लेषण करावं. उठसूट अगर मोदीजींवर आणि आमच्या गृहमंत्र्यांवर टीका करण्याची तू अगर हिंमत करत असशील ना, तर तुझ्या मालकाचे, तुझे गुंडांबरोबरचे कुठे कुठे कसे कसे हनीमून झाले आहेत ना, हे सगळं दाखवतो आम्ही.
मंत्रालयात सर्वसामान्य अभ्यागतांना सहज प्रवेश मिळत नाही. मंत्रालयाबाहेर तासन तास रांगेत ताटकळत उभे असलेले शेकडो लोक रोज दिसतात. वर्षावर सर्वसामान्य नागरिक जाऊन मुख्यमंत्र्यांकडे कैफियत मांडू शकत नाहीत. मात्र ज्यांच्या मुसक्या सरकारी यंत्रणांनी आवळायच्या ते गुंड मात्र छाती पुढे काढून खुलेआम मंत्रालयात येतात, रील करतात. या राज्यात कायद्याचं राज्य आहे की नाही असा सवाल विचारला जातो तो उगीच नाही.
राजकारण्यांचा सत्कार करणारे, त्यांना पुष्पगुच्छ देणारे हे गुन्हेगार पोलिसांसमोर हात जोडून शरणागतासारखे उभे होते. एकीकडे या गुन्हेगारांना मिळणारी राजमान्यता आणि दुसरीकडे कायद्याचा धाक, यातील विरोधाभास आज स्पष्ट झाला. आता निर्णय घ्यायचा आहे तो या गुन्हेगारांना मान्यता देणाऱ्या राजकारण्यांना मतदान करणाऱ्या सामान्य जनतेनी की या गुन्हेगारांचं मूळ नक्की कुठे आहे. कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.